नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. नवे माल वेगळा भाव होते, जुने माल वेगळा भाव होते. व्हिडिओ पूर्ण बघत चला. आज आवकचा विचार करता आवक खूपच कमी आहे. बघूया आजचा बाजारभाव.
आम्हाला दाबी त्या नुसती.
नाही ना, दाबायचं काय काम आहे? आम्ही कुठं पाणी भरायला आलोय?
मग दाबी त्या नाही हो.
उलटे शेतकऱ्याला पैसे झाले, चांगली गोष्ट आहे.
चांगला माल चांगले आकडे निवड लगेच होतील पैसे.
पाचशे पंच्याहत्तर समोर.
गोल्टीचं काय?
किती द्या टाकून?
युट्यूब वाले काय?
गाववालेच आहे आमचे युट्यूबवाले.
ऐका ना, अडीचशे मागेल, अडीचशे मागेल
हा मागेले गुलटी मंडीत देऊन टाक.
असं करा. द्या ना, द्या ना दोन.
आम्हाला लय ताकदीनं लागलंय ते. नका ते मुंबईवाले मागत आहे ना, गुलटी मंडीत द्या, तुमचे पैसे होतील.
असं का? बरं चालेल.
माल द्या खाली.
गोल्टी आहे का आपली?
कोणती व्हरायटी?
हां, गोल्टी आहे ना,
गोल्टी टाक ना मला. किती
गोल्टी बारा हजार.
काय लिहू?
हां,
काय लिहू गोल्टी?
लिवा तीनशे लिवा, तीनशे लिवा.
शंभर धरून घ्या.
बारीक मालाची गोल्टी आहे, बारीक आहे गोल्टी.
अडीचशे
टाकून दे, दोनशे बराबर आहे, अडीचशे
नाही नाही ना, ये दाजी मागून राहिले, एकच ठिकाणी खाली होतो.
बारा झाले,
मागितली अडीचशे नाही ना, आमची गाडी एक ठिकाणी खाली होतो आपण. तिथे अडीचशे असेल तर बघा ना.
सव्वा दोनशे लावतो.
नाही ना, अडीचशेनी मागितली ते मुंबईवाल्यांनी मागितली, द्यायची त्याला.
आते ना का आपला?
अडीचशे. गोल्टी. ही कोणती व्हरायटी? ही कोणती व्हरायटी?
ते त्यांचं वर आहे ना, तिकडे नंतर जाऊ ना, तिकडच ना
कितवा तोडा आहे?
हा, पेट्रोल पंपच्या खाली, हा लेफ्ट साईडला.
शिवबोला का? हा माहिती ना, शेवटला तिकडे त्या दिवशी खाली गेली ना आपण.
कितवा तोडा आहे?
हा, तिसरा चौथा चौथा तोडा चालू.
कितवा तोडा आहे? अरे मान,
अरे मग
किती लागवड आहे प्लॉट?
हा,
किती लागवड आहे?
लागवड तीन चार एकर आहे.
प्लॉट कसे
प्लॉट झाले खराब झाले बरं का आमच्या.
खराब झाले?
मागं नाही का दुःख आलं होतं दोन दिवस.
कुठले?
बरोबर.
पन्नास या सव्वा सहाशे लावा.
पन्नास.
बरं का, मी नाही बोललो बरं का.
आपल्याला तिथं जाऊन कापा कापी नाही करायची बरं का.
सव्वा सहाशे मला माहिती आहे, सातशे रुपये माल जातोय तो. बरं का, फक्त सव्वा सहाशे लावा.
या किती आहेत तुझ्या आल्या? चोवीस का तेवीस?
नवा नवा माल्या.
आपल्या किती आहे? चौदा.
हा सव्वा सहाशे लावा. माल स्वतःचा माल आहे हा.
हा, पाचशे रुपये करा. हा, करा पाचशे पूर्ण.
बरं, हे पाय, हे असे लावले, कटकट नाही, कुटकुट नाही, पटकन जाऊन पलटी करून पैसे घेणे
हा,
सव्वा सहाशे लावा, लावा सव्वा सहाशे.
जा.
पलटी लेवा
काहीच नको,
अहो लावा, मी
याच्यावर डायरेक्ट.
काहीच नको.
सांग लावा,
ते रोख रोख हे पलटी, टेन्शन घेऊ नका.
पलटी लिवा ना, पण पलटी लिवा नाही, पलटी लिवा ना.
लावा सव्वा
अरे सारखं
अहो, मग अनुभव आहे मला, महिना झालाय मार्केटला शेत तुम्ही पाहते.
कोणती व्हरायटी?
सत्तरशे सव्वा सहाशे लावा.
कोणती व्हरायटी?
रोग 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 योगी आर्यमान योगी पस्तीस आर्यमान.
योगी
सव्वा सातशे.
ग्राफ्टिंग आहे का साधं आहे?
नाही, साधा आहे, साधा.
साधं आहे.
हे साधे योगी
सव्वा सहाशे लावा माझा घ्या.
ग्राफ्टिंग आहे का योगी? आजची काय परिस्थिती?
परिस्थिती भारी माल आहे ग्राफ्टिंगचे सव्वा सहाशे साडेसहाशे रुपये.
आणि लोकल मीडियम माल?
लोकल माल मीडियम तीनशे पासून चारशे साडेचारशे पर्यंत.
आहे चालू आहे. आपण त्यांना गेलं
काय भाव दिले?
तर गेले नवीन माल गेला सातशे रुपयापर्यंत.
हा काय गेला?
सातशे रुपये, सहा सहाशे सात सव्वा सहाशे,
सातशे नाही लावला. सहाशे, सव्वा सहाशे गेला का मीडियम?
मीडियम साडेचारशे साडेचारशे पाचशे.
झाले चिटे.
झाडाला पानं नाही.
आता गोलट्याच आणायच्या फक्त.
पुढच्याच दिवाळीला आता कपडेच घ्यायचे त्यांना डायरेक्ट.
आता पुढच्या दिवाळी कपडे घेऊ. एक इंटरेस्ट आपल्याकडून टेन्शन घेऊ नका.
तो काय विषयच नाही,
हा
शंभर
भांडवलच भेटणार नाही.
भांडवल कुठे भेटणार आहे?
नाही राहिले. हा
हा
शंभर शंभर जाळ्या निघा तिला, आता दहा जाळ्या निघा त्या.
हो, पाचही निघणार का नाही? दहा हजार.
झालं.
खराब होऊन गेला माल.
सहाशे काहीतरी लाव.
आता बाजार वाढली आहे, मालाची प्रतवारी चांगली करा आणि चांगल्या पद्धतीनं माल विका. बाजार कमी होणार नाही. बाजार पाचशे सहाशे रुपये बाजार राहणार आहे. तर आता शेतकऱ्याचं थोडंसं तोंडावर तेज आलेलं आहे. सगळ्या व्यापाऱ्याबंधूंनी शेतकऱ्याला सुद्धा सांभाळले आणि शेतकऱ्याने पण चांगल्या पद्धतीने निवड करून आणले. ओके,
ओके, काय आता माल संपले, भाव वाढला आता.
त्याला काय करणार आहे? खर्च तर वसूल होईल कमीत कमी.
हा, काय खर्च वसूल झाला?
शेतकऱ्याचा भाव वाढले थोडेच, खर्च वसूल होईल ना भाऊ.
हा,
हा
बराबर आहे, खर्च वसूल होईल, पण आता काय खर्च खर्च वसूल करा नव्हते लागेल ना.
ए काय लावायचं बोल ना, काय लाव बोल ना बाळा, बोल ना.
लावा ना सहाशे रुपये लावा.
सहाशे रुपये त्याला लय क्वालिटी माल जातात.
सांगा ना तुम्ही मग.
त्या मालाला काय लावतो सांग ना.
सांगितलं तुम्ही, बोला एक शब्द.
द्या घ्यायचं बोल, काय लाव.
साडेपाचशे लावा.
चारशे रुपये लागेल कीर्तिमान आहे.
नाही नाही, काय
मग काय आहे?
साडेपाचशे लावा.
सव्वा चार लावा. माल खरडा नकोय फक्त मालामध्ये.
काय नाही, पाहून घ्या ना वर आहे.
माल मिडियम निघून द्या, खाली होऊन जाईल.
मग नाही, मीडियम पण नाही, चांगला साईज चांगली.
माल मिडियम निघून द्या, पण खडा नको, तोंडाला काळं नको. बाजार आयती रुपया कमी काय करायच्या गाड्यावर खाली करून घ्यायचं.
चला ना, चला ना.
साडेचारशे लावायचं शेट. हा
दादा बोल.
नाही मग काय आहे ना पाटील, माल तुमच्या सारखाच आहे. चिकना चिकना.
पाचशे.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती जाऊ राहिली ना मला सहाशे रुपये चांगले माल.
सहाशे रुपये.
नवे माल जाऊ राहिले, मीडियम माल जाऊ राहिले चारशे पन्नास पासून पाचशे.
गोल्टी?
गोल्टी दीडशे दोनशे रुपये.
शाहू?
सावती बाजार नाही पाहिजे, बाजारात मालच नाही.
हो एक सट करा जाम बिशप जा. अरे जाय फक्त खाली करायचं भाव लावलं मिण्या माल येते पलटी होईल. माल तसं आहे ना ते, जाय जाय खाली करून. काय रे दीपक?
काय भाव दिले?
साडेपाच.
पुढे पावती
पावती नाही ते दुसरी खेप आणायची ना परत
डायरेक्ट.
धर रे.
मग पावती जाणार.
जाय फक्त आता खाली कर.
दीपक डुमरे वैष्णव.
काय भाव दिले?
भोजीची लाईन माहिती का?
कोणती व्हरायटी?
अरे
किती तोडा?
यांच्या गाड्या माहिती का तुम्हाला? एनबीएसचा त्याच्या मागची लाईन. जा सरलट नका करू, हे वक्कल थोडा हलका माल आहे म्हणून चारशे रुपये लावलं त्याला.
सरलट सरलट सरलट.
पलटे जा.
हलकं नाही ते. मालावाला कुठे गेला?
माल पाहून बाजार लावतो जा.
हिचे सहाशे लावले.
सहाशे रुपये लावतो.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही, ग्राफ्टिंग नाही, पहिला कोड्या.
कोणता आहे? योगी.
योगी बस.
योगीचा माल जरा.
हम त्याला विचारू तो आला ना शेतकरी दाखवतो ना मला पंधरा वाटा.
मीडियम काय घेतलं?
चारशे साडेचारशे रुपये लावलं.
कुठे आहे रे तू?
पिकूच नाही राहिले ते. कसा माल चांगला आहे.
एवढा एवढा माल या- या गाडीत आहे. हो, एवढा माल या गाडीत आहे.
हा?
एवढा माल या गाडीत.
हा, या
तुम बोलो, अपने पास में किती किती काम नहीं.
सात रुपये, सात रुपये. रे नको एवढं खाफा.
आता जशी लेवल असेल त्या पद्धतीत गोष्टी.
सर लाड लग दिया. सोनं आहे शेवटी सगळ्या गोष्टीत आपण हे नाही करत.
जा.
नको, नाही नाही एवढं पंडित पंडितजी असं माहिती सगळ्या गोष्टी.
बाजार हमारा
नाही, बिंदास जायचं वरती जाऊन पाहायचं.
नहीं नहीं हम अपना बाजार भी
हा. चार टाइम गाडी खाली होईल, एकदा नाही. मग त्याच्यामुळे माल कसा निघतो हे तुम्हाला अनुभव आला. बाकीच्या गोष्टी बोलल्यात मजा नाही राहत.
जा.
साडेपाचशे सुद्धा नाही.
काय?
नाही, साडेपाचशे नाही. नाही.
अच्छे सीधी बात तुम्ही कैसे मान लिया सब भाजी सब्जी अभी क्या होता है, कभी क्या होता है, तुमको मालूम है ऐसे नहीं मालूम. साडेपाचशे नाही बाबा.
किती गेले नाना इकडे माझ्याकडे?
काय काय करते अकाउंट करता मला माहिती काय केलेलं माझ. अरे मी म्हणजे हे करतो डायरेक्ट सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे.
काय होईल मग?
मैंने मेरे हिसाब से पूरा ठोक के लगाया.
अब देख ले मार्केट को दिक्कत नहीं.
अरे मला
अभी तुम मार्केट में आए हो, मार्केट देखो एक बार.
लिया क्या लिया?
कोणती व्हरायटी?
अरे मग
कितवा तोडा आहे?
तिसरा.
प्लॉट कसे?
चांगले.
कुठून आले?
दामणगाव.
धामणगाव.
छह सौ रुपये से सात सौ रुपये.
छः सौ से सात सौ.
बढ़िया माल सात सौ रुपये, साढ़े छः सौ, सात सौ.
मीडियम?
मीडियम माल पाँच सौ रुपये, कोई भी लो पाँच सौ रुपये ऊपर ही माल.
मीडियम.
मीडियम.
शाहू?
सौ बढ़िया रहेगा तो सात सौ.
गोल्टी?
गोल्टी ढाई सौ रुपये.
ढाई सौ रुपये.
बीस किलो का रेट है.
बाजार यही रहेगा या?
चलते रहेगा बाजार, जैसा माल कम रहेगा वैसा बाजार रहेगा.
आज आवक कितनी है?
आवक नहीं के बराबर है, बहुत कम है.
कम है क्या?
पूरा मंडी खाली खाली लग रहा है. देखो, चार गाड़ी आ रहा है, निकल जा रहा है. चार गाड़ी आता है, पूरी ड्राइवर भरता निकल जाता है.